नर्मदे हर. मित्रांनो, बघू शकता मा नर्मदा आज साडेदहा वाजता भिलाडिया हा सुंदर असा घाट आहे भिलाडियाचा. वरती शिव मंदिर आहे. आज भिलाडिया या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. दहा साडेदहा वाजलेले आहे. खूप सुंदर असा परिसर आहे. विशाल असं मैयाचं पात्र बघू शकता आपण. आजचा मैयाचा खूपच छान सहवास लागला. मैयाच्या तटाने जो चालण्याचा आनंद मिळाला. अं, आवली घाटापासून आम्ही जवळजवळ मैयाच्याच सानिध्यात आहोत. खूप सुंदर असा हा परिसर आहे. खूप छान असा घाट बांधलेला आहे, बघू शकता आपण. भिलाडिया भिलाडिया घाट, भिलाडिया नावाने हा घाट प्रसिद्ध आहे. आणि मैयाचं खूप मोठं असं विशाल पात्र आहे, आपण बघू शकता. पाणी पण भरपूर आहे इथे. नर्मदे हर महाराज. हा, बघा मित्रांनो, जे समोर दिसती चांगली मोठी नाव आहे आणि त्यामध्ये प्रवासी फोर व्हीलर, टू व्हीलर असं त्या किनाऱ्याला पोहोचवल्या जातं, कारण पाणी भरपूर खोल पाणी या ठिकाणी आपण बघू शकता. अं, खूपच खोल पाणी आहे. यातून हे ती बोट सुरू झालेली, ती बोट त्या त्या किनाऱ्याला जाईल. त्या किनाऱ्याला अं, त्याला काही रस्सी बांधलेली आहे का डायरेक्ट?
चालली.
आपण बघू शकता, खूप छान अशी बोट आहे आणि यातून धरणं धरशी असं तसं पण येतं.
रस्सी काय त्याला बांधली? तिथून तिथून नाही असं पुढं नाही
नावेमधून प्रवासी फोर व्हीलर, टू व्हीलर, बैलगाडीवर त्या तडा
आणि पाणी या ठिकाणी खूप डीपमध्ये आहे, खूप खोल पाणी आहे. तुम्ही बघू शकता, फारच खोल आहे. घाट एकदम छान आणि सुंदर असा घाट बांधलेला आहे. या ठिकाणी आम्ही सर्वच घाट केलेला आहे. या ठिकाणी शिव मंदिर आहे आणि समोर असा महाकाय अं, या बाजूला समोर खूपच असा घाट आहे. या बाजूला एकदम दिसत आहे. स्टॉप झालेला आहे. स्लो चालली.
वजन वजन आहे ना त्याच्यावर?
शिवाय.